गावात पुढारी आल्यावर त्याला स्वागताला हार पाहिजे.
वा वा वा.
स्वागत झाल्याच्या नंतर त्याला दारूची धार पाहिजे.
वा रे वा.
दारूचा उतारा त्याला कोंबड्याची पार्टी पाहिजे.
वा रे वा.
अशा धादोड्या पुढाऱ्याला बाटा बुटाचा मार पाहिजे.
वा रे वा.
तसेच दादा केशव सोनकांबळे, कैवारे दिलीप,
रिमिक्स.
दीपक घायाळ मित्रमंडळ यांच्याकडून सुद्धा पार्टी पाचशे रुपयाची भेट आली उधारी आहे त्याची.
रिमिक्स.
तसेच माझे अमोल दाजी यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाची भेट आली ह्याच गीतावर खुश. अरे समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे, समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे. या ठिकाणी समस्त आमची रमाई जयंतीचे महिला मंडळ, आमची आत्या शांत आत्याबाई खरंच परिश्रम केला. आमची केराबाई कुठं आहे? केरा आत्याबाई ते तुमचे धन्य धन्य उपकार खरंच.
झोपले.
आणि असाच प्रत्येक गावागावामध्ये रमाई जयंती निघली पाहिजे. आम्ही काही का सांगा, आमचा आमचा विचार करू नका. तुम्ही जर पुढे झाले तर पुरुष काहीच करू शकत नाही. फक्त महिलांनी पुढे आलं पाहिजे कोण्या कोण्या गोष्टीमध्ये. रमाई जयंती असो, बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, कोणती जयंती असो, तुम्ही पुढे व्हा. आणि असाच हे असाच विचार प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गावात रमाई जयंती निघली पाहिजे. आणि सुरूला रमाई जयंती ह्या धर्माबाद तालुक्यामधली ज्या रिपोर्टमध्ये सुरूला जयंती रमाई जयंती आमची झाली, बाकी कुणाची झाली नाही. सुरूला आमच्याच महिलांना सुरू केली जयंती. म्हणून मला काय सांगायचं आहे, इथून पुढे सुद्धा कुणाचंच काही ऐकायचं नाही. जे काही म्हणत असतील काय म्हणू द्या, कुणाचंच काही राग धरायचा नाही. बाबा आपला आपण तुम्ही कार्य चांगलं करत राहा आणि आमचा पाठिंबा तुम्हाला आहे समजायचा. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. सीमाताई लय परिश्रम घेतले बरं, तीन दिवस आपलं महिना झालं.